देण्यासाठी आमच्या मंडळाचे हितचिंतक श्री ओम कोटारकर, शासकीय ठेकेदार येथे उपस्थित आहेत. आमच्या मंडळातर्फे आम्ही त्यांचा सन्मान करतोय. मी अविनाश टोळगे यांना विनंती करतो की आपण ओम कोटारकर यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे आणि ओम कोटारकर यांना विनंती करतो की आमच्या मंडळाचा हा छोटेखानी सन्मान स्वीकारायचा आहे. धन्यवाद.
मोती प्रतिष्ठान ambevadi rajapur आयोजित भव्य दिव्य जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा. दोन तुल्यबळ संघ, ratnagiri जिल्ह्यातील दोन तुल्यबळ संघ एकमेकांसमोर उभे टाकताना भोगावतले. मालवणी केंद्रातून सगळ्यांचा स्वागत असा. आपण स्पर्धा बघतो, भव्य दिव्य kabaddi स्पर्धा, सुसज्ज गॅलरी, सुसज्ज मैदान, सुसज्ज चषक, सुसज्ज नियोजनाची ही स्पर्धा आपण बघतो. दोन तुल्यबळ संघ एकमेकांसोबत भेटताना भोगावतले. एका बाजूने असतो तो म्हणजे धुतपापेश्र्वर ratnagiri, तर दुसऱ्या बाजून फ्रेंड सर्कल देवरुख संघ. हे दोन संघ एकमेकांसोबत भेटताना बघू मिळतले. देवरुख संघ ह्यो गेल्या वर्षीचो डिफेंडिंग चॅम्पियन असा, गेल्या वर्षीचो चॅम्पियन असा आणि डिफेंडिंग चॅम्पियन आपल्या मैदानात या स्पर्धेदरम्यान बघू गावता. पहिली चढाई आणि किकचो झालेलो प्रयत्न, प्रयत्न मात्र ह्यो प्रयत्न झरवलो, रेडर माघारी परतलो. आणि त्यानंतर ratnagiri संघाचो चढाईपटू जर्सी नंबर अकराचो चढाईपटू रेडर रेड मोर्चार. उपस्थित सर्व प्रेक्षक आणि खेळाडूंचा मनपूर्वक स्वागत असा. डिफेन्स थोडस अग्रेसिव्ह होऊन खेळण्याचा प्रयत्न डिफेन्सच्या माध्यमातून भोग गावता. जर्सी नंबर अकराचा चढाईपटू वॉर्निंग दिली गेली पंचांच्या माध्यमातून, एकानच कोणीतरी बोला असा पंचांनी सांगल्याने. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर सत्याहत्तरचो चढाईपटू रेडर रेड मोर्चार राजा देवरुख संघाचो चढाईपटू रेडर रेड मोर्चा ratnagiri संघाच्या मैदानावरती भोग गावता. बघूच लागतला काय घडतला या रेड वरती. डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जाता, प्रेशर बनवलं जाता, हँड टच केलं जाता मैदानावरती. मात्र प्रयत्न ह्यो प्रयत्न झळलो, माघारी परतलो रेडर. एमटी रेडची झालेली सांगता. आणि त्यानंतर हुटर वाजलो. हुटर म्हणजे रेडरसाठी खतरेची घंटी वाजली. पॉइंट घेणं अनिवार्य असताना वड्याची रेड, पंढरपूरची रेड, पॉइंट घेऊचा लागतला, नाहीतर बेंचवरती जाऊचा लागतला. सक्सेसफुल टॅकल, पहिल्याच पहिलोच गुण, पहिल्याच बोनियेचो गुण गावलो. आणि त्यानंतर हय पण हुटर वाजलो जाता. जर्सी नंबर अठ्ठ्याऐंशी, जर्सी नंबर अठ्ठ्याऐंशी रेडर रेड मोर्चार देवरुख संघाचो चढाईपटू रेडर रेड मोर्चार भोग गावता. बघूच लागतं काय घडतंय रेड वरती. चेन मध्ये फसवण्याचा प्रयत्न, पंचांचो इशारो काय येतो ह्या मात्र बघूचा लागतला का पहिलीच चढाई एक मल्टी पॉइंट रेड बघू गावतली काय. रेडरने केलेली कमाल धमाल, सुपर से भी ऊपर, सुपर रेड मैदानावरती. चार विरुद्ध झिरो असो गुणफलक.
पुन्हा एकदा एक गुण ratnagiri संघासाठी, पहिलोच गुण गावलो, बोनियेचो गुण एक विरुद्ध चार असो गुणफलक मैदानावर भोगावता. जर्सी नंबर पंचावन्न पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा. चार खेळाडू बाकी असत, एका कोपऱ्यात एक खेळाडू, मध्येच एक खेळाडू, तर एका बाजून एक चैन भोगावता दोन खेळाडूंची. पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये हालचाल केली गेली रेडरच्या माध्यमातून. माघारी परतण्याचो इरादो रेडरचो, माघारी परतलो रेडर. एम्प्टी रेडची झालेली सांगत आणि त्यानंतर प्रत्युत्तरा दाखल रेडर रेड मोर्चा. जर्सी नंबर अकराचो चढाईपटू. दोन संघ do or die red वरती खेळताना भोगावतात. बघूच लागतात टो टच करण्याचा प्रयत्न जर्सी नंबर अकराचो, तो म्हणजेच राईट कॉर्नर वरती प्रेशर बनवण्याचा प्रयत्न. राईट कॉर्नर वरती शेवटच्या दहा सेकंदाचो बजर वाजता माघारी परतलो रेडर. एम्प्टी रेडची वरती एका बाजून तर दुसऱ्या बाजून ratnagiri संघ, धुतपापेश्र्वर ratnagiri फ्रेंड सर्कल देवरुख हे दोन संघ, दोन तुल्यबळ संघ एकमेकांसोबत भिडताना भोगावतात. जर्सी नंबर अठ्ठ्याऐंशी रेडर असा रेड मोर्चा. जर्सी नंबर अठ्ठ्याऐंशी चारच्या संचा, चार विरुद्ध एक असो सामनो मैदानात. काय घडतला या रेड वरती ह्या मात्र बघूचा लागतला. चार आणि एक असो गुणफलक देखील भोगावता आतापर्यंत झालेल्या वेळात. पहिल्या खेळ प्रगतीपथावर, काही मिनिटांचो खेळ झालो समाप्त, काही मिनिटांचो खेळ असतलो बाकी. शेवटच्या दहा सेकंदांचो बजर या रेड मधलो वाजता. रेडरचो इरादो होतलो माघारी परतण्याचो. माघारी परतलो रेडर. एम्प्टी रेडची झालेली सांगता आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्रत्युत्तरा दाखल रेडर असा रेड मोर्चा. जर्सी नंबर दोन चो चढाईपटू रेडर रेड मोर्चा. बघूच लागतला काय करताना थोडीशी डिफेन्स झालेली चूक मैदानावर, चैन टॅकल करण्याचा प्रयत्न फसलो. का मल्टी पॉइंट रेड असताना पंचांचो इशारो. दोन गुणांचो भोग गावलो, दोन गुण आणि गुणसंख्या तीन चार. थर्ड रेड हुटर वाजलो पुन्हा एकदा रेडर साठी. खतरेची घंटी वाजली, पॉइंट घेणं अनिवार्य असताना काय करतला रेड वरती ह्या मात्र बघूचा लागताला. पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जाता. रेडरच्या माध्यमातून डिफेन्स मध्ये हालचाल, वारंवार प्रेशर बनवलं जातं राईट कॉर्नर वरती. शेवटच्या दहा सेकंदांचो बजर वाजता पुन्हा एकदा रेडरची झालेली उचल बांगडी सक्सेसफुल टॅकल मैदानावरती भोगावलो आणि गुणसंख्या बरोबरी चार चार वर चाललेलो सामना आपण बघतो.
हॅलो हॅलो, सर्व rajapur तालुक्यातील kabaddi प्रेमी प्रेक्षकांसाठी एक आनंदाची बातमी. आता चालू असलेल्या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण हे यूट्यूब चॅनल marathi samrajya या यूट्यूब चॅनल देखील आपण बघू शकता. त्यासाठी आम्हाला सहकार्य लाभलंय श्री umeshshivgan. Umesh Shivgan यांच्या माध्यमातून marathi samrajya या यूट्यूब चॅनलवर ही स्पर्धा लाईव्ह दाखवली जाते. त्याबद्दल umeshshivgan यांचा आमच्या मंडळाच्या वतीने खूप खूप आभार. धन्यवाद.
पुन्हा एकदा रेडर बोनस गुण घेऊन माघारी परतलो एका गुणांची पुन्हा एकदा आघाडी पाच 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 विरुद्ध पाच असो गुणफलक मैदानावरती भोगावलो. शेवटचे दोन खेळाडू बाकी असत.
पाच विरुद्ध पाच, सुपर टॅकल ऑन असा. शेवटचे दोन खेळाडू बाकी. जर्सी नंबर तेवीस एका बाजूक तर दुसऱ्या बाजूक दुसरो खेळाडू. अजून एक गुण ratnagiriसाठी. सहा विरुद्ध पाच, शेवटचो खेळाडू बाकी असा. ऑल आउट पासून वाचवला जाताला काय शेवटचो खेळाडू म्हणजे जे का म्हटलं जाता मालवणीक बियाचो कोंबो रवलो तो बियाचो कोंबो. समोरून ब्लॉक, डिफेन्स सपोर्ट. साखरेच्या पोत्याक जसे डोंगरे चिकाटले जातात सगळे डिफेंडर रेडराक चिकाटले गेले. टॅकल झालो सक्सेसफुल, बोनस गुण तर गावलो आणि वन प्लस टू तीन गुणांचो इशारा येलो पंचांचो. रेडर रेड मोर्चार. टाइम आउट नंतर सामना सुरू झालो. जर्सी नंबर अकराचो चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चार. बघूचा लागतला काय घडतला या रेड वरती. सात फुल ऑन स्क्वॉड मैदानावरती. डिफेन्स मध्ये हालचाल करण्याचा प्रयत्न, थोडस अग्रेसिव्ह होऊन खेळण्याचा प्रयत्न डिफेन्सच्या माध्यमातून बघू. पुन्हा एकदा माघारी परतलो रेडर आणि त्यानंतर जर्सी नंबर पंचावन्न रेडर असतो रेड मोर्चार. काय घडतलंय रेड वरती या मात्र बघूचा लागतला. वारंवार प्रेशर बनवलं जातं. पुन्हा एकदा पुन्हा एकदा सक्सेसफुल पॉवरफुल कॉम्बिनेशन टॅकल मैदानावरती ratnagiri संघाचा पाहायला मिळतोय. गुणसंख्या दहा विरुद्ध सहा. आता मात्र चार गुणांची आघाडी आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चावरती ratnagiri संघाचो चढाईपट्टू रेडर रेड मोर्चा देवरुख संघाच्या मैदानात बहु गावता. वॉक लाईन पार केली, रेडला व्हॅल्यूर बनवला, थोडस टाइम वेस्ट केलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा लेफ्ट कॉर्नर वरतून राईट कॉर्नर वरती निर्धारित तीस सेकंदांचो उदय समाप्तीच्या दिशेने दहा सेकंदांचो बजर हैसर वाजता माघारी परतण्याचो देखील इरादो असतो रेडरचो. शेवटचे काही सेकंद बाकी असताना रेडर माघारी परतलो. एमटी रेडची झालेली सांगत आणि त्यानंतर जर्सी नंबर सत्याहत्तर बघूचा लागतला काय घडतलं या रेड वरती. का पुन्हा एकदा do or die red वरती भोगावतलो खेळताना संघ, दोन्ही संघ ह्या मात्र बघूचा लागतला. दहा विरुद्ध सहा, सहा विरुद्ध दहा असो गुणफलक मैदानावरती. अँकल होल्ड मैदानावरती फसलो आणि पुन्हा एकदा एक गुण घेऊन रेडर माघारी परतलो. गुणसंख्या भोगावली सात विरुद्ध दहा असो गुणफलक. Third raid, third raid do or die raid. Point घेणार रेडरसाठी अनिवार्य असताना पुन्हा एकदा बजर वाजता समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न. रेडरने का मिड लाईन क्रॉस केली. निश्चितच पंचांचो इशारा येलो ratnagiri संघाक एका गुणाचो. गुणसंख्या अकरा विरुद्ध सात, सात विरुद्ध अकरा, चार गुणांची आघाडी. पुन्हा एकदा do or die raid, successful do or die raid Ratnagiri संघाच्या खेळाडूच्या माध्यमातून, रेडरच्या माध्यमातून बहु गावली. जर्सी नंबर सत्याहत्तर चो चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चा. बघूच लागतं काय घडतलंय रेड वरती. सात चो डिफेन्स फुल ऑन स्क्वॉड मैदानावरती. बघूच लागतं का बोनस घेण्याचा प्रयत्न रवतलो का पुन्हा एकदा टॅकल करण्याचा प्रयत्न डिफेन्सच्या माध्यमातून बहु गावतलो. मात्र बोनसचा प्रयत्न, बोनसचा प्रयत्न प्रयत्न रवलो. लाईन कट बहु गावली.
जर्सी नंबर अकरा रेडर रेड मोर्चा टो टच करण्याचा प्रयत्न, प्रेशर बनवलं जाता तो म्हणजेच राईट कॉर्नर वरती प्रेशर बनवलं जाता या रेडरच्या माध्यमातून. बघूच लागताला शेवटच्या दहा सेकंदांचो बजर वाजता, माघारी परतण्याचो इरादो असतो, रेडर माघारी परतलो आणि पहिल्या चोक
आणि सन्मान करतायत श्री संजय जडियार. खूप खूप धन्यवाद. यानंतर आमचे दुसरे सत्कार मूर्ती आहेत आमच्या मंडळाचे आधारस्तंभ, मंडळाचे हितचिंतक गिरीशजी बंडबे. मी गिरीश बंडबे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचंय आणि अविनाश टोळगे यांना विनंती करतो की आपण गिरीश बंडबे यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या होते. मुंबईमध्ये नोकरीनिमित्त असलेले आमचे हे मित्र, आमचे सभासद, खास त्यांच्या बिझी शेड्यूलमधून आमच्या मंडळावरती असलेल्या प्रेमापोटी, kabaddi खेळावरती असलेल्या प्रेमापोटी त्यांच्या वेळात वेळ काढून इथं आलेले आहेत. खरोखर गिरीश बंडबे आणि सुभाष रावण यांचा आम्ही आभार मानतो आणि त्यांनी आमचा छोटेखानी सन्मान स्वीकारला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
दुसऱ्या खेळ मैदानावर बघू गावलो. पुन्हा एकदा टाइम आउट नंतर सामना सुरू झालो आणि रेडर रेड मोर्चा जर्सी नंबर अठ्ठ्याऐंशी रेडराचा रेड मोर्चा बारा विरुद्ध सात, सात विरुद्ध बारा, एका डझनार पोहोचली गुणसंख्या ratnagiri संघाची, तर दुसऱ्या बाजून सात
हॅलो हॅलो.
सात पॉईंट बघू गावतात.
आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आणि हितचिंतक श्री भैरी भवानी सप्लायर्सचे मालक श्री सुबोध शेठ पवार हे इथे उपस्थित आहेत. मी सुबोध शेठ पवार यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचंय. श्री सुबोध शेठ पवार.
पुन्हा एकदा ratnagiriचो चढाईपट्टू रेडर असा रेड मोर्चा मैदानावरती बघू गावता काय घडतलंय रेड वरती ह्या मात्र बघूच लागताला. थोडस टाइम घेतलं जाता, वॉक लाईन पार केली जाता आणि टाइम वेस्ट करण्याचा प्रयत्न. पाच गुणांची आघाडी असा बारा सात डझनार पोहोचली गुणसंख्या. पुन्हा एकदा वॉक लाईन पार केली आणि माघारी परतलो. थोडे दिवसांनी सीझन येता आंब्याचो आणि आंब्याचो लढणार जशी पट मोजली जातात ती बारा डझन एका डझनार पोहोचली गुणसंख्या ती म्हणजे ratnagiri संघाची गुणसंख्या बारा सात. पुन्हा एकदा टॅकल करण्याचा प्रयत्न मैदानावरती, सुरेख डिफेन्स मैदानावरती बघू गावलो.
पुन्हा एकदा आठ बारा, बारा आठ. हुटर वाजलो, खतऱ्याची घंटी वाजली. पॉइंट घेणार रेडरसाठी अनिवार्य असताना बघूचा लागताला काय घडतला या रेडमध्ये. समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न मैदानावरती. पुन्हा एकदा गुळाच्या ढेपीक कसे डोंगळे चिकटले जातात, सगळे डिफेंडर रेडराक चिकटले गेले. टॅकल झालो सक्सेसफुल, पॉवरफुल टॅकल मैदानावरती भूगावलो. गुणसंख्या देखील परावर्तित झाली तेरा आठ, आठ तेरा असो गुणफलक. आणि त्यानंतर प्रत्युत्तर दाखल ratnagiri संघाचो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चार. कशा प्रकारे खेळ होतो या रेड वरती हा मात्र बघूचा लागतला. थोडस संयम दाखवलं जाता रेडर वर, रेडर घसून पाच डिफेन्स असा, दोन दोनचे दोन चेन आपल्या एक भोग गावतात. माघारी परतण्याचो इरादो रेडरचो. शेवटच्या दहा सेकंदांचो बजर वाजवतो. माघारी परतलो. एमटी रेडची झाली सांगता आणि जर्सी नंबर पंचावन्न आपले रेडर रेड मोर्चा भोग गावता. माघारी परतलो रेडर, पुन्हा एकदा एमटी रेडची झाली सांगता. जर्सी नंबर अकरा, one one eleven jersey number आपल्या भोगावता रेडर रेड मोर्चा. डिफेन्स मध्ये हालचाल, जोरदार हालचाल केली जाता. जर्सी नंबर तेहतीस आणि जर्सी नंबर पंचावन्न एका चेन मध्ये, तर मध्ये जर्सी नंबर नव्याण्णव आणि तेवीस यांची चेन आणि बाजूक एका बाजूक जर्सी नंबर अकरा चढाईपटू. पुन्हा एकदा माघारी परतण्याचो इरादो रेडरचो. शेवटच्या दहा सेकंदांचो बजर वाजता. पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो आणि त्यानंतर पुन्हा एकदा वॉक लाईन पार केली, रेडला व्हॅल्यूड बनवला, माघारी परतलो रेडर. तेरा आठ, आठ तेरा असतली. आता पुन्हा एकदा do or die red. पहिली पोलांडी रेड, दुसरी गुवाहाटी रेड आणि तिसरी ती do or die red. वड्याची red, पंढरपूरची red. पुन्हा एकदा पॉईंट घेऊच लागतो, नाही तर बेंच वरती जाऊच लागतला. पॉईंट तर बघू गावतलो, मात्र खयच्या दिशेने असतलो ह्या मात्र बघूचा लागतला. टो टच करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून. पाच डिफेन्स किक मधल्या खेळाडूवरती सुरेख रनिंग किक मैदानावरती भोगावली आणि गुणसंख्या चौदा आठ. हैपन थर्ड रेड असा, हैपन पॉईंट घेणं अनिवार्य असताना बघूच लागताना काय करता. हुटर वाजलो असा, खतऱ्याची घंटी रेडर साठी वाजली असा, पॉईंट घेऊचो अनिवार्य असलो. बघूचा लागताना डिफेन्स मध्ये थोडीशी हालचाल केली जातात. निर्धारित तीस सेकंदांचा अवधी ह्यो समाप्तीच्या दिशेन. दहा सेकंदांचो बजर वाजता, थोडस संयम दाखवचो लागतो डिफेन्सला. आता मात्र चेन टॅकल मैदानावरती सक्सेसफुल, पॉवरफुल चेन टॅकल ratnagiri संघाचो मैदानावरती बहु गावलो. पंधरा आठ. शेवटच्या पाच मिनिटांचो इशारा येलो. सामनो संपाक शेवटची पाच मिनिटं बाकी. संघाची डिफेंडिंग चॅम्पियन थोडस बॅकफुटवर या सामन्यात, मात्र शेवटची पाच मिनिटं असत. काय करूचा आता या शेवटच्या पाच मिनिटातच करूचा लागताला, नाही तर असा होऊ नको अर्धो मिरक सरान गेलो आणि बाळग्यान माटव बांधा घेतलो, पावडर लायसर बाजार होऊ लागलो, असाही होऊ नको. काय करूचा आता या पाच मिनिटात करूचा लागताला. रेडर माघारी परतलो. पुन्हा एकदा एमटी रेडची झालेली वीस नंबरची जर्सी परिधान केलेलो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चा. पुन्हा एकदा थोडीशी डिफेन्स मध्ये हालचाल केली जातात रेडरच्या माध्यमातून. फुल ऑन स्क्वॉड असा ratnagiri संघ कशा प्रकारे खेळ होतो, थोडस डिफेन्स अग्रेसिव्ह होऊन खेळतात, जोरदार हालचाल आणि त्यानंतर पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल मैदानावरती भोगावलो ratnagiri संघाचो. आणि त्यानंतर पुन्हा एकदा गुणसंख्या सोळा आठ, आठ विरुद्ध सोळा. शेवटच्या चार मिनिटांचो इशारा पंचांच्या माध्यमातून इलो. शेवटचे चार मिनिटं असतरी बाकी, शेवटचे दोन खेळाडू बाकी असतात. दोन कॉर्नरवरती दोन खेळाडू आपले गोगावतात. माघारी परतण्याचो इरादो थोडस रोवतलो, कारण शेवटच्या दहा सेकंदांचो बजर हैसर वाजता. जर्सी नंबर पंचावन्न आणि जर्सी नंबर तेहतीस हे दोन खेळाडू बाकी असत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा वॉक लाईन पार केली, रेडला व्हॅल्यूड बनवला आणि रेडर माघारी परतलो. आता मात्र पुन्हा एकदा हुटर वाजलो, खतरेची घंटी वाजली, सुपर टॅकल देखील ऑन असा पॉइंट घेणार रेडरसाठी अनिवार्य असताना. शेवटचे दोन खेळाडू किक करण्याचा प्रयत्न. जर्सी नंबर तेवीस वरती भोगावलो, जर्सी नंबर तेहतीस वरती भोगावला. पुन्हा एकदा थोडीशी चूक, एका गुणाची केलेली कमाई ratnagiri संघाच्या चढाईपटून. सतरा आठ, आठ सतरा. पुन्हा एकदा जर्सी नंबर पंचावन्न तो शेवटचा खेळाडू बाकी असा, टॅकल सक्सेसफुल. पुन्हा एकदा दुसऱ्यांदा ऑल आउट. शेवटच्या तीन मिनिटाचा इशारा पंचांच्या माध्यमातून इलो. वीस आठ, आठ वीस असो गुणफलक. पुन्हा एकदा एकूण एकवीस आठ असो गुणफलक मैदानावरती. अठ्ठ्याऐंशी जर्सी नंबर अठ्ठ्याऐंशी आपल्या गोगावता रेडर रेड मोर्चा. दोन दोनशे तीन चैन तर बाजूक एक खेळाडू आपल्या म्हणजे सातशे फुल ऑन स्क्वॉड मैदानात असा, सातशे डिफेन्स असा, समोरून ब्लॉक डॅश मैदानावरती ratnagiri संघ हवी बघू गावता या दुसऱ्या हाफ मध्ये बावीस आठ, तब्बल चौदा गुणांची आघाडी ratnagiri संघाची. डिफेंडिंग चॅम्पियन थोडस बॅकफुटवर या सामन्यात. शेवटच्या काही मिनिटांचो खेळ ह्यो बाकी असतो, शेवटच्या सेकंदांचो खेळ ह्यो बाकी असतो. बावीस आठ, आठ बावीस असो गुणफलक. रेडला व्हॅल्यूड बनवण्याचा प्रयत्न, वॉक लाईन पार करून त्यानंतर मिड लाईन सोबत टाइम वेस्ट करण्याचा प्रयत्न. माघारी परतलो रेडर, एमटी रेडची झाली सांगता. शेवटच्या दोन मिनिटांचो इशारा येलो. शेवटची दोन मिनिटं असतली बाकी, त्यांचा उद्योग बाकी असा. बावीस आठ, चौदा गुणांची आघाडी असा. जर्सी नंबर सत्याहत्तर चो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चार. पुन्हा एकदा रेडर माघारी परतलो, एमटी रेडची झाली सांगत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर अकराचो चढाईपटू वॉक लाईन पार केली आणि रेडला व्हॅल्यूड बनवला. टाइम पास करण्याचा प्रयत्न मिड लाईन जवळ रेडरच्या माध्यमातून. बावीस आठ, आठ बावीस असो गुणफलक.
बावीस आठ, आठ बावीस. शेवटच्या दहा सेकंदांचो बजर हैसर वाजता या रेड मधलो. माघारी परतलो रेडर. शेवटच्या काही सेकंदांचो अवधी बाकी. पुन्हा एकदा रेडर असतो रेड मोर्चा. शेवट ratnagiri संघान पंचवीस आठ, आठ पंचवीस असो गुणफलक.